This is Channels Television's breaking news.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जिल्ह्यात दीड लाखांच्या वर नोंदी. योजनेत जिल्हा अग्रेसर राहण्यासाठी मिशन मोडवर राबवा, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे निर्देश. जळगाव जिल्ह्याने नेहमीच विविध योजनांच्या अंमलबजावणीमध्ये आघाडी घेतली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तर जिल्ह्यातील महिलांच्या सक्षमीकरणाची चळवळ असून आतापर्यंत दीड लाख नोंदी झाल्या आहेत. सदर योजना यशस्वीतेसाठी आपण प्रत्येक तालुका स्तरावर याचा आढावा घेणार असून जिल्ह्यातील सुमारे सहा सात लाख पात्र भगिनींना राखी पौर्णिमेला ओवाळणी मिळेल असा प्रयत्न करण्याचे आवाहन करून मुख्यमंत्र्यांच्या या महत्त्वाकांक्षी योजनेत जिल्हा अग्रेसर राहण्यासाठी मिशन मोडवर राबवा असे निर्देश पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले. तर या योजनेच्या नोंदणीसाठी शहरात वॉर्डनिहाय नियोजन करण्याच्या सूचना मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिल्या. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी बैठकीच्या सुरुवातीला या योजनेचे सादरीकरण केले. त्यात या योजनेविषयी सविस्तर माहिती दिली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांनी या योजनेसाठी केलेल्या नियोजनाची तालुकानिहाय माहिती दिली. जिल्हा परिषद सभागृहात आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आढावा घेण्यात आला. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार किशोर पाटील, आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, जिल्हा स्तरावरील आणि तालुका स्तरावरील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. या योजनेसाठी तहसीलदार, गट विकास अधिकारी, नपाचे मुख्याधिकारी, बालविकास परियोजना अधिकारी यांची महत्त्वाची भूमिका असून यांच्यातील समन्वयाने जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवायची आहे. ग्रामीण भागात प्रशासनाचे मनुष्यबळ आहे. तुलनेने नागरी भागात अधिक लक्ष देण्याची गरज आहे. ऑनलाईन फॉर्म घेण्याचा आग्रह करण्यापेक्षा अधिक भर ऑफलाईन फॉर्म भरून घेण्यावर द्यावा, त्यानंतर ते फॉर्म ऑनलाईन करून घेण्याच्या सूचना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रशासनाला दिल्या. आपण पुढच्या आठवड्यापासून प्रांतस्तरावर जाऊन प्रत्येक तालुक्याचा आढावा घेणार असल्याचेही पालकमंत्री यांनी यावेळी सांगितले. तालुका स्तरावरील समित्या स्थापन करणार. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तालुका स्तरावर समित्या स्थापन करण्याच्या असून त्या समित्या तात्काळ करणार आहे, जेणेकरून अधिक गतीने हे काम होईल, असे पालकमंत्री गुलाबराव पाटील यावेळी म्हणाले. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार किशोर पाटील, आमदार चंद्रकांत पाटील यांनीही सूचना केल्या.
आपापल्या तालुक्यात ही योजना कशी यशस्वी करता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
मंत्री महोदय अनिलदादा पाटील, खासदार महोदय स्मिताताई वाघ आणि आमचे सगळे आमदार महोदय, कलेक्टर साहेब, सी ओ साहेब आणि एस पी साहेब या आणि यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीमध्ये आढावा घेण्यात आला. जवळपास सात लाख महिलांना याच्यामध्ये उद्दिष्ट आहे, पण बाकी योजनांचे जर उद्दिष्ट कमी केलं तर जवळपास पाच लाख महिलांना या जिल्ह्यामध्ये त्याच्यामधनं लाभ होणार आहे आणि जवळपास दीड लाख अर्ज आतापर्यंत भरले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही टार्गेट त्यांना अचीव करण्याकरता या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन, ऑफलाईन, त्याच्यामध्ये मग सी ओ असतील, तहसीलदार असतील, नगरपालिकेचे सी ओ, त्याचबरोबर बी डी ओ, त्याचबरोबर आशा, त्याचबरोबर ज्या ज्या यंत्रणा आहेत खाली, आशा वर्कर आहे, सेविका आहे, त्याच्याबरोबर बचत गट आहे, यांच्यामार्फत अर्ज भरण्याच्या सूचना आणि टार्गेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर जे आमचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्याकरता आजची आमची पहिलीच बैठक होती. त्याच्यामध्ये कमिटी आता आम्ही आज आजच्या आज नियुक्त करणार आहोत. त्या कमिटीचे अध्यक्ष आमदार असतील आणि दोन सहयोगी सभासद असतील की जे खाल खालपर्यंत त्या गोष्टीचं का मंजुरीचं काम करतील आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देखरेख करणार आहोत. आणि पुढच्या आठ दिवसामध्ये पुन्हा प्रांतवाईज विभागाच्या आपण बैठकी घेणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांनी जे आम्हाला आदेश केलेले आहेत की आपण हे उद्दिष्ट पूर्ण करा, ते पूर्ण आम्ही करू, या ठिकाणी हे आपल्याला खात्री देतो.